नाही, काही पर्सनल पण खूप मेसेज आले, त्यामुळं म्हटलं आता कॉलच घ्यावं.
हो.
हं.
सर, आज मी कर्जतला MSEBत गेलतो बरं का.
हां, हां, हां.
मग ते माझं काय झालं, माझा पहिलाच पंप बसलेला आहे, जवळजवळ महिना दीड महिना झालं.
हां, हां, हां.
पण त्याच पंपासाठी मी अगोदर याच्या अगोदर एक अर्ज केलेला होता आणि त्याचा मेसेज आला होता पैसे भरा म्हणून.
हं, हं, हं. हं, हं.
मग ते MSEBत गेल्यावर अधिकाऱ्यांना सांगितलं, माझा पंप बसलेला आहे, माझा हा कॅन्सल करा.
हां, हां. ओके.
कारण त्याला जो नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर गुंतलेला आहे.
हं, हं.
मग तो कॅन्सल झाल्यावर मला हे आता जी काल मी तुम्हाला एक स्लिप टाकली होती ना, हिराबाई शितोळे म्हणून,
बरोबर, बरोबर.
मग तो नंबर काय माझा फोन नंबर वापरत नसतो जास्त.
बरोबर, बरोबर.
पहिल्याचा नंबर त्याला जॉईन करायसाठी त्याच्यासाठी मी गेलतो MSEBत. त्यांनी सांगितलं एक अर्ज करा, एक ही कॅन्सल करायचा अर्ज एक द्या आणि एक दुसरा अर्ज मोबाईल चेंजचा द्या.
आणि काय झालंय माहिती आहे का, आता 2-3 शेतकऱ्यांचे मला फोन आले की सर पेमेंट संदर्भात खूप इश्यू चालू आहे आणि त्या संदर्भात म्हटलं कॉल पण घ्यावं आणि ज्यांनी ज्यांनी कंपनी निवडली ना त्यांना पुढं काय करायचं काही शेतकऱ्यांना माहीत नाही आहे.
हो.
त्या संदर्भात पण आपण थोडीशी चर्चा करावं म्हटलं, कारण 2-3 दिवस झाला आपण कॉल पण घेतला नाही. ते एक हां, बोला ना.
नितीन साहेब, ते शनिवारी पेमेंटचा ऑप्शन आला होता ना, तर मग 2 दिवस बँक बंद.
हं, हं. हो, आला होता.
मग आता काल पेमेंट करायचं तर विषय असा की ते MKID टाकलं तर ते पेज परत रिफ्रेश होतो, स्टेटस दिसत नाही.
ओके. आणि मला सुद्धा दुसऱ्यांचा सुद्धा म्हणजे 2-3 शेतकऱ्यांचा कॉल आला होता की सर पेमेंट आम्ही काय झालं आहे की उतारासाठी डबल त्यांना ऑप्शन, म्हणजे उतारा अपलोड केला तरी परत उतारासाठी ऑप्शन येतं आहे भरा म्हणून.
हां.
आणि काही जे सामायिक क्षेत्रवाले आहेत ना त्यांना बी तसा इश्यू येतो आहे, म्हणजे NOC वगैरे अपलोड केली ना ते होऊन जाते, उताराचे खूप अडचणी येत आहेत. आणि 2-3 शेतकरी आहेत ज्यांनी की मला पर्सनल कॉल केला तर त्यांनी प्रश्न विचारावेत आपल्याला, जे की शेतकरी आहेत की उतारा संदर्भात असतील किंवा पेमेंट संदर्भात असतील. पेमेंटचं ऑप्शन सध्या झालं आहे चालू शनिवारपासनं, हळूहळू चालू होईल साईट पण.
हा, पण ते साईटचा इश्यू आहे का तो?
हॅलो नितीन सर.
परत ते स्टेटस दिसत नाही, ते साईटचा इश्यू आहे का?
हो हो हो. सध्या सध्या साईटचाच इश्यू आहे, कारण की सगळ्यांना इश्यू येत आहे पेमेंटचा.
हॅलो.
हा का?
हां, बोला ना.
हा, ते का 7 तारखेला कंपनी निवडली, पण त्याचा मेसेज नाही आला मला.
पोर्टलला काय दाखवतंय स्टेटसमध्ये?
पोर्टलला दाखवतोय निवडली आली आहे म्हणून.
स्टेटसमध्ये कंपनीचं नाव दाखवतंय ना?
हा, स्टेटस मध्ये कंपनीचं नाव दाखवतोय.
मग काय प्रॉब्लेम नाही, मॅसेज नाही आला तरी ना काय प्रॉब्लेम नाही. तुमचं स्टेटसला दाखवतोय म्हणल्यास मग फायनल झालं ते.
हा हा, म्हणजे ते जायचं नाही ना ते वापस?
नाही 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 जाणार. जायचं असं तर लगेच गेलं असं ते, कारण 27 तारखेवाल्यांना काही आलेत का परत म्हणजे मॅसेज वगैरे निवडा म्हणून 27 तारखेवाल्याचे?
नाही, 27चं काय माहिती नाही, पण त्यांना डबल निवडा म्हणून आलं वाटतं 27 तारखेवाल्याला.
म्हणजे परत हे कालच्या लॉटमध्ये?
हा, 27 तारखेवाल्याला आलतं ते शक्तीवाल्याला.
हम्म, हम्म, हम्म. असं कोणी आहे का सध्या कंपनी निवडायचं राहिलंय की जे त्या दिवशी निवडणं झालं नाही त्रुटीमुळं वगैरे?
काय कॉन्टॅक्ट मध्ये नाही कोणी.
कारण त्या दिवशी सगळ्यांनीच निवडली असावी शक्यतो 90% लोकांनी ते निवडले ज्यांना ज्यांना ऑप्शन होतं त्यांनी.
कोटा ते पार अजून कोटा आहे त्या कंपनी मधला अजून.
अजून दिसतोय ना साईडला?
हा, अजून 2-4 कंपनी दिसतात.
ओके. नाही, यावेळेस खूप म्हणजे कोटा आला. आपण म्हटलं शक्तीला वगैरे येणार नाही, पण खूप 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 वेळ होता बरं का कोटा यावेळेस.
हा, कोटा खूप वेळ होता.
काय म्हटलं?
सगळ्या कंपनी अवेलेबल होत्या.
हो हो, सगळ्या 47 47 कंपन्या होत्या. आणि मी त्या दिवशी ना, ज्या दिवशी आपण निवडत होतो, एक 8 वाजल्यापासून जी 11:30 12पर्यंत सुद्धा कोटा होता, म्हणजे की शक्ती कंपनीचा. 11:30 वाजता कोटा संपला शक्तीचा.
सर, 27 तारखेला
आणि
10 वाजता संपला होता सर.
शक्ती कंपनी निवडली होती, वर्क ऑर्डर निघाला ना.
वर्क ऑर्डर येईल आता 1-2 दिवसामध्ये येईल तुम्हाला. आता सगळ्यांची सोबतच येईल वर्क ऑर्डर.
सर, ज्यांनी ज्यांनी काल परवा दिवशी निवडेल त्यांच्या आल्यात काहीच्या शक्तीच्या, पण 27 तारखेला निवडलेल्या आल्या नाही अजून आमच्या.
ओके ना, 27 तारखेचा काहीतरी इश्यूच आहे हो सर, काही बी म्हणा तर, कारण 27 तारखेला जे इश्यू झाला ना, त्यांना परत निवडा, त्यांनी निवडले का काही शेतकऱ्यांनी की जे 27 तारखेला होते, जे निवडून त्यांचा जे इश्यू झाला होता त्यांनी 4 तारखेला म्हणजे 6 तारखेला निवडलेत का त्यांनी?
तर
हा, निवडलेलं आहे. 27 तारखेला आहे ना शक्ती कंपनी निवडलेली, पण त्याचं नाही आलेली वर्क
हम्म, हम्म, हम्म.
नवीनचं पण सांगा, नवीन पैसे भरायचे का सर?
ऑर्डर.
नवीनवाल्यांना ऑप्शन आलंय सगळ्यांना आणि पेमेंटचं सध्या इश्यूच चालू आहे बरं का, म्हणजे झालं नाही कुणाचं अजून फायनल.
नाही सर, ते पण MK IDच आहे ना, MK ID MK 15 वाले त्यांना नंबर टाकल्यानंतर दाखवत नाहीये.
पेमेंटचं ऑप्शन दाखवत नाही, काही जणांना आलंय. मग
आणि काही जाणार नाही सर, ते जे होतं ना MK number जे आपल्या मेडामधला अर्ज तो याला जे ट्रान्सफर झालेला आहे ना, त्यांना एक महिन्यापूर्वी मेसेज आलेला आहे की आपला अर्ज याच्यामधून वगळण्यात आलाय म्हणून.
हम्म, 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 हम्म.
पण ज्या दिवशी पेमेंटचा ऑप्शन आला त्या दिवशी दाखवत होतं की पेमेंट मारता येतं म्हणून तुम्हाला, पण मग आता दाखवत नाहीये.
हम्म, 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 हम्म. मागेल त्याला मध्ये जेव्हा अर्ज आला त्यावेळेस सध्या ऑप्शन नाही आहे.
आणि नाही सर, ज्या दिवशी पेमेंट चालू झालं ना टाकणं आता या ते 2 दिवस पूर्वी, तर त्यात दाखवत होतं ते.
हम्म, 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 हम्म. नाही, ती पण ऑप्शन आता आलंय ना त्यांचा पण चालू होऊन जाईल, कारण की लॉटनुसार आता.
पण मग आता नवीन फॉर्म काय कधी नवीन फॉर्म भरण्याचं हो ना, नवीन फॉर्म भरल्यानंतर लगेच ऑप्शन येतं ना पेमेंट करण्याचं, केले पण मी तशी.
आता काय माहिती आहे का सर, नवीनवाल्याला सगळं ऑप्शन येतं आहे, पण जुनवाल्यांचं थोडंसं आहे, कारण की आता जे 25 लॉट तर मला वाटतंय जून.
नाही सर, हा प्रॉब्लेम फक्त हा जे मेडामध्ये फॉर्म भरलेले.